नमो बुद्धाय नमो धम्माय नमो संघाय तीन रत्नाला त्रिवार अभिवादन बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समग्र धम्मक्रांतीला शेवटच्या श्वासापर्यंत समर्पण महापुण्यवान महाश्रद्धावान श्रद्धावान उपासक उपासिकांना कळविण्यात अत्यंत हर्ष होत आहे की आपल्या सर्वांच्या महापुण्यबळामुळे बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अथक परिश्रमामुळे भारतामध्ये पुन्हा बौद्ध धम्म हा प्रकाशित झालेला आहे व प्रसारित होत आहे मी भिक्कू ज्ञानरक्षित थेरो आपल्या सर्वांसाठी एक महान पुण्य संधी घेऊन येत आहे पूज्य गुरु भंतेजी किरीबत गोड ज्ञानानंदी महास्तवीर श्रीलंका महामेवना सेंटरचे प्रमुख यांच्या अनुकंपेतून करुणा चित्तातून संघगिरी महाविहार मयूर मुरगदायवन आडगाव जावळे तालुका पैठण जिल्हा छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद जे धम्ममय भारत मिशनच्याद्वारे जे बौद्ध प्रचार आणि प्रसाराचं केंद्र बाबासाहेबाच्या स्वप्नातील उभं राहत आहेत बिकू गाधक्षितरो यांच्याद्वारे त्या विहारासाठी तथागत सम्यक संबुद्धांची महापवित्र व पाच आर्हांताच्या महापवित्र धातू भारतासाठी प्राप्त होत आहेत आणि प्राप्त झालेले आहेत मी श्रीलंकेमध्ये आहे सध्या पूज्य भंतेजीची अनुकंप आहे की त्यांनी तथागत सम्यक संबुद्धांची धातू व पाच आर्हंतांच्या अस्थिधातूकु ज्ञानरक्षी तेरू यांना संघगिरी महाविहारासाठी दिलेल्या आहेत त्या पवित्र धातू मी भारतामध्ये नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी वार सोमवार मी भारतामध्ये घेऊन येत आहे तर औरंगाबादच्या विमानतळावर संध्याकाळी ठीक साडेआठ वाजता मी उतरणार आहे व त्या अस्थीच्या दर्शनासाठी स्वागतासाठी सन्मानासाठी आपण विमानतळावर पुष्प घेऊन पांढरेशुभ्र कपडे परिधान करून येऊ शकता त्यानंतर रथामध्ये ठेवून वाजत गाजत त्या अस्थी बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःच्या शुभ हस्ते जो लावलेला बोधीवृक्ष आहे मिलिंद कॉलेजच्या प्रांगणामध्ये वनात त्या ठिकाणी त्या बोधीवृक्षाखाली त्या असती लोकदर्शनासाठी ठेवल्या जाणार आहेत तर जास्तीत जास्त लोकांनी मिलिंद कॉलेजच्या प्रांगणामध्ये पांढरे शुभ्र कपडे परिधान करून त्या ठिकाणी एकशे आठ शुद्ध दीपाने पुष्पधुपाने तथागतांची व पाच अर्हंदाची महापूजा केली जाणार आहे व लोकांना दर्शनासाठी ठेवल्या जाणार आहे तर ही महा अतिदुर्मीळ दु संधी पुण्यसंधी आपण न गमावता त्या दर्शनासाठी यायचं आहे सर्व उपासकोपासिकांसाठी मी आवाहन करत आहे की आपण त्या पुण्यमय कार्यक्रमामध्ये येऊन आपलं कुशलकर्म सत्कर्म आर्जित करावं मी भारतामध्ये नऊ तारखेला वापस येणार आहे सध्या मी श्रीलंकेत आहे आणि पूज्य गुरुभंतीजीच्या अनुकंपेतून मैत्रीबळातून चित्तातून आपल्याला त्या पवित्र तथागत सम्यक संबुद्धांच्या धातू व पाच आरांताच्या धातू प्राप्त झालेल्या आहेत त्याचबरोबर आंबोड्याला जे स्तूप चैत्य बनवत आहेत पूज्य भारतातले पहिले दूतांगधारी शिलानंदजी महास्तवीत त्यांच्यासाठी सुद्धा एक स सम्यक संबुद्धाच्या अस्थि धातू प्राप्त झालेले आहेत तर तुम्ही निश्चित स्वरूपामध्ये त्या सर्व धातूंचं दर्शन घेण्यासाठी आणि आपलं इहलोकीचं जीवन आणि परलोकीचं जीवन सुधारण्यासाठी पुण्यपारमिता अर्जित करण्यासाठी प्रत्यक्ष शास्त्रा भगवंताच्या ज्या महापवित्र धातू आहेत पाच आहंताच्या धातू आहेत त्या दर्शनासाठी यावं आणि आपलं महान पुण्य अर्जित कर्म करावं त्यानंतर त्या धातू मिलिंदू कॉलेजवरून नंतर श्रावस्ती बुद्धविहार पेठेनगर ज्या ठिकाणी धम्म मिशन पगोडा मी तयार केलेला आहे तिथं त्या ठेवण्यात येईल जोपर्यंत आपल्या संघगिरीला सुंदर असा काचाचा चैत्य तयार होत नाही तोपर्यंत त्या श्रावस्ती विहारामध्ये रोज एकशे आठ शुद्ध दीपाने धूप आणि फुलाने त्याची पूजा केल्या जाईल प्रत्येक परिवाराला एक एक दिवस ती पूजा करण्याची संधी महान पुण्य संधी प्राप्त होणार आहे कारण प्रत्यक्ष आपल्या भगवंताच्या धातू भारतामध्ये पुन्हा येत आहेत आणि बौद्ध धर्माचा प्रचार प्रसारासाठी धम्ममय भारत मिशन सफल करण्यासाठी यात मोठं योगदान होणार आहे तर आपण सर्व उपासक यावं मी असं सगळ्यांना महापुण्य संधी उपलब्ध करून देत आहे त्याचबरोबर पूज्य औरंगाबादचा भिक्खू संघ व महाराष्ट्रातील भिक्खू संघांनी सुद्धा विमानतळावर भगवंताच्या आणि पाच आहंताच्या स्वागतासाठी यावं याच्यापेक्षा दुसरं कोणतंही मोठं पुण्यकर्म पृथ्वीवर नाही आहे शास भगवंतांचं स्वागतासाठी आपण जावं आणि पाच अरहंतासाठी जावं हे जा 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 आपलं मानव जीवनाचं सार्थक आहे त्या त्या संधीला ओळखून त्या पुण्यभूमीला ओळखून आपण सगळ्यांनी औरंगाबादच्या विमानतळावर व मिलेंदो कालेच्या प्रांगणामध्ये यावं आणि आपलं पुण्य अर्जित करावं अशी मी सर्वांना नम्र विनंती करत आहे आणि त्याचबरोबर सगळ्यांना पुण्य संधी सुद्धा उपलब्ध करून देता तो संघाला विनंती करत आहे सर्वांचं मंगल हो कल्याण हो सुखी होतासाठी प्राप्त होत आहेत सर्वांचं मंगल हो कल्याण हो सुखी हो